सगळे जरा शांतता. चलो.
दादा, निकाल लागलेले आहेत, तर या निकालावर तुम्ही समाधानी आहात?
NASHIK महानगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिककरांच्या आशीर्वादाने 26 नगरसेवक नगरसेविकाताई शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. त्या सर्वांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा देण्याच्यासाठी आज या ठिकाणी बैठक संपन्न झाली. जिथपर्यंत तुम्ही जो प्रश्न विचारला तर मला वाटतं की निश्चितपणे आणखी जास्तीचा आशीर्वाद आम्हाला नाशिककरांचे मिळतील अशी अपेक्षा होती. हरकत नाही, शेवटी जनता जनार्दनाने जो काही कौल देतात तो आपल्याला स्वीकारावा लागतो आणि त्या पद्धतीने पुढे मार्गक्रमण आपल्याला करावं लागतं. निश्चितपणे जे काही आम्हाला जबाबदारी नाशिककरांनी दिलेली आहे ती सर्वजण आम्ही एकत्रितरित्या यशस्वीरित्या पार पाडून दाखवू.
दादा, तुम्ही भाषण करताना म्हणालात कुठेतरी मी कमी पडलो, कुटुंब प्रमुख म्हणून मी जबाबदारी घेतो, लोकांपर्यंत संवाद पोहोचवणे अशी जबाबदारी.
आणि कसं आहे, मला वाटतं की जसं मी आता बोललो की आपल्याला आणखी जागांची अपेक्षा होती आणि आणखी मोठ्या प्रमाणात नगरसेवक आपल्याला त्या ठिकाणी निवडून येतील अशी खात्री होती. परंतु आता जेव्हा यश अपेक्षित आपल्याला मिळालं नाही तर याच्या त्याच्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपण स्वतः ते स्वीकारावं असं मानणारा मी कार्यकर्ता आहे.
दादा, पण कुठे कमी पडला, कुठे चुका झालेल्या आहेत?
त्याचा आम्ही निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसांमध्ये बसू, त्याचं विचारमंथन करू आणि त्याच्यामध्ये सुधारणा पण करू.
दादा, एकूण जे वोट झालंय, एकूण जे मतदान झालंय त्यापैकी 12% मतं ही नोटाला गेली. त्यामुळे नागरिकांची नाराजी मोठ्या प्रमाणात होती मतदारांची, असं वाटतं.
मला वाटतं की पूर्ण अभ्यास करून आम्ही त्याच्यावर भाष्य करू. या क्षणाला न अभ्यास करता बोलणं उचित होणार नाही. सर्वांगीण अभ्यास करून एवढ्या एक अर्धा दिवसात आम्ही त्या ठिकाणी बसू.
दादा, सत्तेच्या संदर्भात आता 72 भाजपला जागा आहे, पूर्ण बहुमत त्यांच्याकडे आहे. आपण काय घेतलेली आहे. विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भात आपली पुढची वाटचाल असेल की आणखी काही वेगळे निर्णय आहे?
आताची जी काही वस्तुस्थिती आहे, आकडेवारी आहे, जगजाहीर आहे आणि या संदर्भातला शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब जो काही निर्णय करतील त्यांच्या आदेशाचं आम्ही पालन करू.
पण काय निकाल की जिथे पॅनलच खराब निवडून अशी आशा होती, ते शाहजहां झालं किंवा विलास झालं किंवा ते अशा ठिकाणी एक एकच फक्त निवडून आलेले.
जिथे शिंदेच्या
तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे सगळं झालं असं किंवा काय शंका?
मी तेच बोलतो की यासाठी एक शांततेने बसून काय काय त्याला अँगल्स आहेत, सर्वांगीण गोष्टीचं की कशामुळे आपल्याला त्या ठिकाणी मतं कमी पडली, अपयश आलं, याचा आम्ही प्रत्येक प्रभाग वाईज, कारण काही ठिकाणच्या स्थानिक सिच्युएशन वेगवेगळे असतात आणि म्हणून प्रत्येक प्रभाग वाईज आणि प्रत्येक जागे वाईज पण आम्ही या संदर्भातली चर्चा करू आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये सुधारणा करू.
ज्या ज्या शहरांमध्ये शिंदेच्या शिवसेनेला अपयश आलंय किंवा कमी जागा मिळाल्या, तर एकनाथ शिंदे साहेबांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे की आम्ही भाकरी फिरवू त्या ठिकाणी, अशा पद्धतीचं सूचक विधान त्यांनी केलेलं आहे. कसं बघताय विधान?
माननीय शिंदे साहेबांच्या मनामध्ये काय गोष्ट असेल किंबहुना त्यांना योग्य वाटत असेल ते त्याप्रमाणचा निर्णय ते करते.
मालेगावमध्ये आपण इस्लाम पार्टी बरोबर जाणार का असा एक प्रश्न उपस्थित केला जातो आहे. नेमकी काय भूमिका मालेगावमध्ये आपली असेल?
इस्लाम म्हणजे इंडियन सेक्युलर असं काही त्या पक्षाचं नाव आहे आणि त्याच्या त्या पक्षाच्या प्रत्येक शब्दाचं शॉर्ट फॉर्म तो काही इस्लाम असा होतो. आताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे ती पण जगजाहीर आहे आणि मग येणाऱ्या काळामध्ये मालेगावच्या दृष्टिकोनातून, मालेगावच्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून, शिवसेनेच्याही दृष्टिकोनातून जे काही योग्य असेल. आता इकडे त्यांनी ते दुसरा पक्ष सांगितला, आता इकडे तुम्ही दुसरा पक्ष. आकडेवारी अशी आहे की हा मेजॉरिटी गाठण्याच्यासाठी जी काही आकडेवारी लागते, आता शिवसेना तिथे हा प्रमुख पक्ष म्हणून पुढे आलेला आहे. 18 नगरसेवक शिवसेनेच्या चिन्हावर आहेत आणि आणखी 2 नगरसेवक आहेत, अशी आकडेवारी शिवसेनेची आहे. आणि म्हणून सर्वांगीण जे काही राहील आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालू, वरिष्ठ जे आदेश देतील त्याचं पालन करू.
दादा,
त्यांचा विचारण्याचा उद्देश म्हणजे हिंदुत्वाचा जो मुद्दा शिवसेना पुढे घेतो
या विषयामध्ये कुठेच तडजोड नसते,
पण इस्लामने
ते सांगण्याची पण काही गरज नाही म्हणजे कोणाला.
नाही, पण मग अशा वेळेस तुम्ही MIM सोबत जाणार. आता भाजपने MIM सोबत
कुठे जाणार आणि कोण कुठे काय निर्णय झाला?
त्यांनी बिनशर्त पाठिंबा द्यावा असं आवाहन केलेलं आहे तुम्हाला
कोणी?
आसिफ शेख.
इस्लामने, की आम्हाला बिनशर्त पाठिंबा द्या, तुम्हाला पण आणि MIM ला पण.
कोणाला देणार?
तर कोणाला तुम्ही
आम्ही पण बोलू की शिवसेनेच्या महापौर.